श्री स्वामी समर्थ. एप्रिल दोन हजार पंचवीस मासिक राशी भविष्य. कुंभ राशी एक ते तीस एप्रिल तब्बल अडीच वर्षानंतर नवीन बदल एप्रिल महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यात होणार आहे. एप्रिल महिन्यापासून सुरू होणार शनीचे तिसरे चरण चालू. कुंभ राशीच्या व्यक्तींना एप्रिल महिन्यापासून शनीचे साडेसातीतील तिसरे चरण हे चालू होणार आहे. शनीची साडेसाती ही साडेसात वर्षाची असून त्यामध्ये प्रत्येकी तीन चरण असतात. प्रत्येक चरण हे अडीच वर्षाचे असते. कुंभ राशीचे प्रथम चरण व द्वितीय चरण हे पूर्ण झाले आहे आणि शनीचे तिसरे चरण एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे. एप्रिल महिन्यापासून कुंभ राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये शनी मार्गी जाणे म्हणजेच शनीचे साडेसातीचे तिसरे चरण चालू झाल्याने अनेक बदल त्यांच्या आयुष्यामध्ये घडून येणार आहे. त्यांचे आयुष्य तसेच करिअर, भाग्य, वैवाहिक जीवन, व्यापार, बिझनेस या सर्व गोष्टींवर काय परिणाम होणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शनीची साडेसातीचे तिसरे चरण हे अतिशय खास असते, कारण या तिसऱ्या चरणामध्ये शनी महाराज कर्माचे फळ हे व्यक्तीला देत असतात. तिसऱ्या चरणात व्यक्तीमध्ये व्यक्तीला तिच्या कर्मानुसार शुभ अशुभ परिणाम हे मिळतात. कुंभ राशीचे स्वामी हे शनिदेवच आहेत आणि एप्रिल महिन्यापासून कुंभ राशीचे शनीचे साडेसातीचे तिसरे चरण चालू होते. एप्रिल महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींचे स्वास्थ्य हे कसे असणार आहे, तर जेव्हा शनी हे तिसरे चरण चालू झालेले आहे, ज्यांना गुडघ्यांचे त्रास, जॉईंट्स, शोल्डर किंवा इतर काही आजार असतील, जे दुखणे असतील, तर त्यापासून तुम्हाला नक्कीच पहिल्यापेक्षा चांगला आराम मिळणार आहे. आत्तापर्यंत तुमचा जे काही कामानिमित्त प्रवास होत होते परंतु तुमचे काम होत नव्हते, मध्ये तुम्ही अनेक प्रयत्न करत होते परंतु यश मात्र मिळत नव्हते, तर आता मात्र हे सर्व थांबणार आहे. म्हणजेच तुम्ही जर आता कामानिमित्त तुमचा प्रवास झाला तर तुमच्या तुमच्या तुम्हाला ते कामामध्ये नक्कीच थोडेफार प्रमाणात का होईना हे यश नक्कीच मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये अनेक प्रयत्न करत असाल तर तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला तुम तुमची योग्य ती दिशा मिळणार आहे.
कुंभ राशीच्या व्यक्तींना गळ्याचे इन्फेक्शन किंवा खाण्यापिण्यावर जास्त लक्ष देण्याची गरज आहे. योगासन, प्राणायाम नक्की करा. विद्यार्थी वर्गावर शनीच्या साडेसातीच्या तिसऱ्या चरणाचे काय परिणाम होणार आहे तर तुमच्या पाचव्या घरामध्ये शनिदेव हे असणार आहे. त्यामुळे तुमचे जे काही कन्फ्युजन होते तर ते बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होणार आहे. कारण की दुसऱ्या घरामध्ये राहू व शनी हे बुध सोबत आहे आणि राहू दुसऱ्यांची ज्या काही चांगली शक्ती आहे तर ते घेतात, तर केतू हा दुसऱ्यामध्ये शक्ती टाकतात. म्हणजेच ज्याच्याजवळ चांगली पॉवर आहे तर ती केतू हा आपल्या घरामध्ये असल्यावर शुभ परिणाम दिसून येतात. त्यामुळे विद्यार्थी वर्गांनी अभ्यासावर चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करावे. विद्यार्थ्यांना जर एकोणवीस एप्रिलनंतर परीक्षा असेल तर त्यांना हा जो काळ आहे येणारा तो खूपच लाभदायी ठरणार आहे. यानंतर शनीच्या साडेसातीच्या तिसऱ्या चरणाचा प्रभाव हा नातेसंबंधावर म्हणजे ज्यांची लग्न झालेले नाही तर त्यांच्यामध्ये कसा प्रभाव दिसणार आहे. तर पाचवे घर हे देखील प्रेमाचे आहे आणि पहिले घर व सातवे घर जर सोबत असेल तर दोन्ही घरामध्ये शनी हे सोबत असल्याकारणाने तुमच्यामध्ये जरी भांडण झाली तरी देखील त्यामध्ये तुमचे प्रेम, तुमचा आनंद हा डबल होणार आहे. म्हणजेच त्या भांडणात तुमचे प्रेम हे अधिकच वाढणार आहे. वैवाहिक जीवनावर शनीच्या तिसरे चरण चालू होण्याची काय परिणाम होणार आहे तर चौदा व पंधरा एप्रिलनंतर त्यांचे वैवाहिक जीवन हे अतिशय चांगले होणार आहे. तुमच्यातील जे काही गैरसमज आहे तर ते नक्कीच दूर होतील. कुंभ राशींच्या व्यक्तींचे भाग्य कसे असणार आहे तर कुंभ राशींच्या व्यक्तींचे साडेसातीचे तिसरे चरण चालू झाल्यानंतर बाकी सातव्या भाग्य हे सातव्या आसमानावर असणार आहे. म्हणजेच कारण की या राशीचे स्वामी हे शनिदेव आहे आणि शनीसोबतच असल्यामुळे तुमच्या कोणतेही काम किंवा कोणतीही गोष्टी करायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला यश हे नक्की मिळणार आहे. जसं की जे कोणी नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला नोकरी मिळेल. जमीन, व्यवहार, व्यापार, उद्योग या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही ज्यामध्ये हात घालाल त्या गोष्टीमध्ये तुम्हाला.
यश हाती लागणार आहे, कारण की भाग्याची साथ ही तुम्हाला मिळणार आहे आणि शनी हे तुमचे स्वामी देखील आहे. त्याचप्रमाणे कुंभ राशीतील व्यक्तींना काही परदेशी योग देखील येऊ शकतात, परंतु कुंभ राशींच्या व्यक्तींनी शत्रूपासून सावध राहणे गरजेचे आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी राजकारणामध्ये एप्रिल महिन्यामध्ये देखील पडू नका. तुम्हाला वाणीवर नियंत्रण ठेवायचे आहे. कुंभ राशींच्या व्यक्तींना नोकरीच्या अनेक संधी देखील उपलब्ध होतील. ज्या व्यक्तींना नोकरीमध्ये बदल करायचा आहे किंवा नोकरी हवी आहे तर त्यांनी नक्कीच प्रयत्न करायचे आहे. त्यांना नक्कीच नोकरीचे योग हे चांगले आहे. कुंभ राशींच्या व्यक्तींच्या व्यापार आणि आर्थिक प्रगती कशी असणार आहे तर एप्रिल महिन्यामध्ये त्यांची व्यापारात आणि आर्थिक प्रगतीत नक्कीच वाढ होणार आहे. म्हणजेच एप्रिल महिना हा त्यांना अत्यंत चांगला जाणार आहे. एकंदरीत कुंभ राशीच्या व्यक्तींना साडेसातीचे तिसरे चरण चालू होणार असून एप्रिल महिना सुरुवात होणार आहे आणि याचा परिणाम त्यांच्या जीवनात अनेक चांगले शुभ परिणाम दिसून येणार आहे. यासाठी काही उपाय आहे तर मंगलबीज मंत्र हा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा म्हणायची आहे आणि बुधग्रह बीज मंत्र म्हणायचा आहे. आणि शनीची साडेसाती चालू आहे तर शनी बीज मंत्र हा नक्की म्हणायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच कुंभ राशीच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात नक्कीच कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.